माझा माठ फुटला, काल नंदलाला अंगाशी झटला. नवा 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 माझा माठ फुटला, काल नंदलाला अंगाशी झटला. नवा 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 माझा माठ फुटला. नंदाच पोर गोकुळचा चोर, नंदाच पोर गोकुळचा चोर, आड नंदाच पोर गोकुळचा चोर, आड वाटेत याने माझा माल लुटला. नवा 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 माझा माठ फुटला, काल नंदलाला अंगाशी झटला. नवा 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 माझा माठ फुटला, काल नंदलाला अंगाशी झटला. नवा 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 माझा माठ फुटला. करीत मी होते दही दूध मंथन, करीत मी होते दही दूध मंथन, वरती ठेविले झाकून, वरती ठेविले झाकून, आडदोर शिंक्याचा कसा तुटला. नवा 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 माझा माठ फुटला, आडदोर शिंक्याचा कसा तुटला. नवा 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 माझा माठ फुटला, काल नंदलाला अंगाशी झटला. नवा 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 माझा माठ फुटला, काल नंदलाला अंगाशी झटला. नवा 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 माझा माठ फुटला. एकटीच गेले होते यमुनेच्या काठी, एकटीच गेले होते यमुनेच्या काठी, नंदाच पोर आलं माझ्या पाठोपाठी, नंदाच पोर आलं माझ्या पाठोपाठी, हरवडीला पदर माझा आंबाडा सुटला. नवा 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 माझा माठ फुटला, वडीला पदर माझा आंबाडा सुटला. नवा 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 माझा माठ फुटला, काल नंदलाला अंगाशी झटला. नवा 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 माझा माठ फुटला. एक जनार्दन मी गवळण राधा, एक जनार्दन मी गवळण राधा, नको लागू तू माझ्या नादा, नको लागू तू माझ्या नादा, सोड माझा हात तुझा नेवा कुठला. नवा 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 माझा माठ फुटला, सोड माझा हात तुझा नेवा कुठला. नवा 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 माझा माठ फुटला, काल नंदलाला अंगाशी झटला. नवा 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 माझा माठ फुटला, काल नंदलाला अंगाशी झटला. नवा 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 माझा माठ फुटला.
गोपाळ कृष्ण भगवान की जय.
माझी आमची तर तुम्हाला जर गवळण आवडली तर लाईक करा, शेअर करा.